नमस्कार. पुस्तकाचे नाव एक होता कार्व्हर, लेखिका वीणा गवाणकर. प्रारंभाचा शेवट. पुढील भाग. जॉर्जला शालांत परीक्षेत उत्तम गुण मिळाले होते. शाळेने त्याला दिलेल्या प्रमाणपत्रात उत्तम शेरे होते. कॅन्झसमधील हायलंड विद्यापीठात प्रवेश मिळविण्यासाठी जॉर्जने अर्ज केला. त्याच्या अर्जाला उत्तर म्हणून हायलंड विद्यापीठाने पाठविलेल्या पत्राने जॉर्ज वेडावला होता. त्या विद्यापीठाने प्रवेश तर दिला होताच, वर छात्रवृत्तीही बहाल केली होती. आता अडचण कसली म्हणून उरलीच नव्हती. अठराशे पंच्याऐंशीच्या सप्टेंबर महिन्यात जॉर्ज कॅन्सस राज्याच्या ईशान्येला असणाऱ्या हायलंड युनिव्हर्सिटीत दाखल होण्यासाठी निघाला. आपल्या पुढील आयुष्यात जिची आठवणही काढण्याचं जॉर्ज टाळत असे, तीच घटना ही. हायलंड विद्यापीठाकडून आलेल्या पत्रानुसार विद्यापीठाच्या प्रमुखांना भेटण्यासाठी जॉर्ज गेला. पुस्तकांच्या कपाटांनी भरलेली आणि चकचकीत फर्निचरने नटलेली खोली पाहून जॉर्ज दिपून गेला. विद्यापीठाकडून आलेलं पत्र त्याने त्यांच्यासमोर टेबलावर ठेवलं. त्यांनी या आपल्याच सहीच्या पत्रावरून क्षणमात्र नजर फिरवली. थंड पण ठाम आवाजात ते म्हणाले, "माफ करा, काहीतरी चूक झालेली दिसते." एका वाक्याने जॉर्जच्या स्वप्नांचा चुराडा झाला. तरीही कसाबसा नेट धरून तो म्हणाला, "पण पण हाच दिवस त्या पत्रात कळवलाय. तुमचं पत्र." आधीच अडखळणारी जीभ भावनातिरेकाने मुकी झाली. दस्तुरखुद्द अध्यक्ष महाशयांचीच सही होती त्या पत्रावर आणि आपलीच सही असलेल्या कागदावरच्या मजकुराला चूक म्हणतात हे? त्याला काहीच समजेना. चूक कोणाची होती? चूक होती त्याच्या काळाशार रंगाची, कृष्णवर्णी निग्रो वंशाची. त्याने आपल्या अर्जासोबत मिनियापलिस विद्यालयाचा दाखला आणि प्रमाणपत्र जोडलं होतं. त्याने जोडलेल्या कागदपत्रांवरून त्याने संपादन केलेल्या उच्चतर श्रेणीची आणि उत्तम वागणुकीची ग्वाही मिळत होती. पण ती ग्वाही होती एका निग्रो विद्यार्थ्याबद्दलची. अर्ज करणारा विद्यार्थी बुद्धिमान असला तरी तो कृष्णवर्णी निग्रो आहे हे विद्यापीठाच्या अध्यक्षांना कसं बरं समजणार? जॉर्जच्या नजरेत उसळलेले कल्लोळ अध्यक्ष महाराजांना जाणवले. आपली बाजू सावरण्यासाठी ते कसेबसे म्हणाले, "तुम्ही निग्रो आहात याचा उल्लेख तुमच्या अर्जात केलेला नव्हताच, त्यामुळे. पण मी अर्जातल्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली होती. सांगायला वाईट वाटतंय, आम्ही निग्रो मुलांना प्रवेश देत नाही. माझ्या माहितीप्रमाणे असा प्रवेश मागणारे तुम्ही पहिले आहात."
जॉर्ज जाण्यासाठी वळला. दाराशी पोहोचला. न राहवल्याने हाक मारून अध्यक्ष म्हणाले, पण मला एक सांगा. तुम्ही तुमच्या लोकांच्या मानानं खूप शिकलात, हे अभिनंदनीय आहे. आता यापुढे आणखी शिकून तुम्ही काय करणार आहात? तुमच्यासारख्या शिक्षितांचं भवितव्य काय? तुम्ही वेळ वाया दौडत आहात, असं नाही का तुम्हाला वाटत? बाहेर पडण्यासाठी उघडलेलं दार तसंच धरून ठेवत जॉर्ज उत्तरला, काळ ईश्वराधीन आहे. माझं वेळापत्रक करणारा मी कोण? ईश्वरेच्छेनेच माझी वाटचाल सुरू आहे. मी कॉलेजमध्ये शिक्षण घेणार आहे, कारण मला काही कामं पार पाडायची आहेत. त्यासाठी मला माझी तयारी केलीच पाहिजे. विमनस्क मनस्थितीत रस्ता तुडवत जॉर्ज गावभर भटकला. विद्यार्थी जीवनाच्या अस्तित्वदर्शक खुणा सर्वत्र दिसत होत्या. उत्साही तरुण, पुस्तकांची दुकानं, खानावळी, तयार कपड्यांची दुकानं. जॉर्जने उसासा टाकला. माघारी वळायला जॉर्जला आता रस्ताच नव्हता. पुढेच जायला हवं होतं. पण जायचं कसं? विद्यापीठाकडून बोलावणं आलं तेव्हा त्याने ते पत्र मोठ्या अभिमानाने साऱ्या परिचितांना दाखवलं होतं. तेही त्याच्या आनंदात सहभागी झाले होते. तो धिप्पाड नॅट न्हावी आपल्या साऱ्या गिऱ्हाईकांना खणखणीत आवाजात जॉर्जचा पराक्रम सांगून मोकळा झाला होता. ल्युसीमावशीने जातीने लक्ष घालून त्याची तयारी करून दिली होती. हॉटेलात आणि न्हावीदादांकडे काम करून जमविलेली रक्कम जॉर्जने कॉलेजच्या तयारीसाठी वापरली होती आणि तो असा उद्ध्वस्त झाला होता. एक कपर्दिकही गाठीला नव्हती. खंग अवस्थेत काम मागत दारोदार हिंडणं भाग होतं. उद्ध्वस्त मनस्थितीत चालता चालता जॉर्ज गावाच्या वेशीबाहेर आला. कापणीचा हंगाम चालू होता. शेतात कापणी चालू होती. जॉर्जच्या शिक्षणाचा नाही पण पोटापाण्याचा तरी प्रश्न मिटला. त्याच शेतात तो मजुरीला लागला. हाती आलेल्या विळ्यामुळे भुकेची आणि कापून पडलेल्या गवताच्या राशीमुळे झोपण्याची अडचण निकालात निघाली होती. तेव्हा आता पुन्हा एकदा कॉलेजात प्रवेश मिळविण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायला हरकत नव्हती तर? कापणीचा हंगाम सरल्यावर जॉर्जने आयोवा राज्याचा रस्ता धरला. विंटरसेट गावातल्या एका शुल्त्झ नावाच्या हॉटेलात तो काम करायला लागला. अनेक अडचणीतून, संकटातून तावून सुलाखून निघालेल्या जॉर्जच्या व्यक्तिमत्त्वाला पैलू पडत होते. आपल्या समाजाची स्थिती तो उघड्या डोळ्यांनी पाहत होता. डायमंड ग्रोव्हमधील सुरक्षित जगापेक्षा हे जग खूपच वेगळं होतं. कातडीच्या रंगाला प्राधान्य देणारं. आता तो पूर्वीसारखा लहानखुरा आणि दुबळा राहिला नव्हता. गेल्या सहा महिन्यांत चांगला सहा फूट उंचीचा झाला होता. राहणीही जरा टुकीची झाली होती. लोकांशी मिळून मिसळून मोकळं वागणं थोडंफार जमू लागलं होतं. पण कितीही म्हटलं तरी त्याची आंतरिक ओढ मात्र त्याच्या खास दोस्तांकडे, छोट्या मित्रांकडे होती.
जॉर्ज मार्टिनने आपल्याला एका रविवारी कसं बळेबळेच चर्चमध्ये पाठवलं होतं याची जॉर्जला आठवण झाली. आणि कसा कोण जाणे, आज रविवार आहे, चर्चला जाऊया असा विचार करून तो तयार होऊन चर्चला गेला. विंटरसेटमध्ये निग्रोंसाठी म्हणून वेगळं चर्च नव्हतं म्हणून तो गोऱ्यांच्याच चर्चमध्ये गेला. जवळचं चर्च म्हणून त्या चर्चची वाट धरली होती. चर्चमध्ये गेल्यावर तो मागच्या बाकावर बसला. स्तवनं म्हणायला सुरुवात झाली. स्तवनांच्या सुरावटीने त्याच्या मनात आठवणींचं मोहळ उठलं. कार्व्हर कुटुंबाची सायंप्रार्थना त्याला आठवली. मोझेसबाबाने सुझनबाईंच्या भजनाला दिलेली साथ आठवली आणि स्वतःलाही नकळत त्याने सूर लावला. सारेजण त्याच्याकडे माना वळवून पाहू लागले. ते तसं पाहणं त्याच्या धाली आलं, कारण बाकी कोणीच गात नव्हतं. फक्त समोर वेदीपाशी उभी असलेली मंडळी तेवढीच गात होती. त्यांच्यात त्याने आपला आवाज मिसळला होता. तो लाजला, गप्प झाला. त्याच्या शेजारीच बसलेल्या एका रुपेरी केसांच्या बाईंनी त्याच्या पाठीवर थोपटलं आणि म्हणाल्या, "म्हण, म्हण. तुला देवानं सुरांची देणगी दिली आहे. किती गोड गातोस. गप्प का बसलास? गा." तो त्या बाईंकडे पाहून हसला. त्यानं ओठ घट्ट मिटून धरले. पण शेवटचं सामुदायिक स्तवन सुरू झाल्यावर मात्र त्याने परत आपला आवाज मोकळा केला. अवघ्या चर्चला त्याचा तो शुद्ध निकोप सूर जाणवला. प्रार्थना संपल्यावर साऱ्यांनी त्याचं कौतुक केलं. चर्चच्या पाद्रीबाबाने त्याची पूसतास केली. नंतर त्याला कामंही मिळवून दिली. अनेकांच्या ओळखी झाल्या. त्यांच्याकडूनही कामं मिळू लागली. लवकरच जॉर्ज नियमितपणे चर्चला जाऊ लागला. तेथील सुरावटीने, संगीताने त्याला ओढ लावली होती. शेवटच्या सामुदायिक स्तवनाच्या वेळी अंतिम चरणात सूर टिपेला लावताना एक अननुभूत ऊर्मी त्याच्या हृदयात उठू लागली. एका आगळ्याच तृप्तीचा आनंद त्याला गवसला होता. एके दिवशी त्याच्या त्या शुल्त्झ हॉटेलात त्याला भेटायला एक गोरा गृहस्थ आल्याची वर्दी त्याच्या सहकाऱ्याने दिली. जॉर्ज घाईघाईने हात धुवून बाहेर आला. भेटीला आलेल्या गृहस्थाला पाहून तो बुचकुळ्यात पडला. तो गृहस्थ म्हणाला. "चालू दे, चालू दे तुझं काम. पाद्रीबाबांनी तुझा पत्ता दिला. म्हटलं, जरा वळून तुझी भेट घ्यावी. माझं नाव मिलहॉलंड. धन्यवाद, पण हॉटेलचं स्वयंपाकघर, हा भटारखाना म्हणजे आपल्यासारख्यांनी येऊन खास भेटण्याचं ठिकाण नव्हे. जॉर्ज संकोचून म्हणाला. त्यात वावगं काय आहे? आणि तू एवढं वाटून काय घेतोस? मला आणि माझ्या पत्नीला वाटलं की तू इथे एकाकी आहेस. एखाद्या संध्याकाळी जरा गप्पागोष्टी करायला तुला बोलवावं. तेवढीच ओळखही होते. अस्सं? काहीच न सुचून जॉर्ज पुटपुटला.
खरं म्हणजे असं कोणी आमंत्रणं देऊन बोलवायला आल्यावर काय म्हणायचं असतं हे त्याला माहीतच नव्हतं. ही पहिलीच वेळ. त्यामुळे त्याला संभाषण चालू ठेवणं सुचेना. मनातल्या मनात जुळणी करून पाहिली, पण छे, जमेनाच. माझी पत्नी ज्या चर्चमधील गायकवृंदाची मुख्य आहे तिने तुझा आवाज ऐकला. ती स्वतः संगीतज्ञ आहे. परदेशी जाऊन शिक्षण घेतलंय तिने. कानी पडलेल्या आवाजाची चटकन पारख होते तिला. म्हणजे तुम्हाला असं सुचवायचं आहे की मी. जॉर्ज बोलता बोलता थांबला. हे म्हणजे अति झालं. का थांबलास? अरे खरंच. ती म्हणाली की तुझ्या आवाजाची जात न पोत फार छान आहे. छे, काहीतरीच काय. अहो. मला तर काही वर्षांपर्यंत बोलताही येत नव्हतं. अस्सं? मग तर तुझं विशेष कौतुक केलं पाहिजे. बोल, केव्हा येतोस? भेटीचा दिवस ठरला. स्वतः जातीने येऊन आमंत्रण देणाऱ्या श्री. मिलहॉलंडचा विचार जॉर्ज कितीतरी वेळ करत होता. परदेशातून शिकून आलेली मंडळी म्हणजे बरीच सुखवस्तू असावीत. माझ्यासारख्या गरिबाला पाचारतात. माझा आवाजही छान आहे म्हणे. एकेक नवलच. भेटीचा दिवस उगवला. त्या संध्याकाळी जॉर्ज कधी नव्हे तो काळजीपूर्वक तयार झाला. डुकराची चरबी आणि भट्टीची काजळी घेऊन त्याने आपले बूट चकचकीत केले. कपडे साफ धुवून त्यांना इस्त्री केली. हात कसे पुन्हा पुन्हा घासून साफ केले. तयारी करून जॉर्ज निघाला. मनात अनामिक हुरहूर घेऊन तो मिलहॉलंडच्या भेटीला निघाला. मिलहॉलंडच्या घराच्या अलीकडे वळणावर स्वारी थबकली. एका खडकाआडून एक पिटुकलं फूल त्याला खुणावत हसत होतं. जणू त्याचीच वाट पाहात मान काढून उभं होतं. जॉर्जने हलक्या हाताने ते खुडलं, हुंगलं, ओंजळीत धरून पुन्हा पुन्हा पाहिलं. आपल्या कोटावर हळूच खोवलं. समाधानाने पुढे निघाला. दारात मिलहॉलंड स्वागतासाठी उभे होतेच. जॉर्जला दिवाणखान्यात बसवून ते सौ. मिलहॉलंडला वर्दी द्यायला आत गेले. दिवाणखाना पाहून त्याचा थोडा अपेक्षाभंगच झाला. इतर सुखवस्तू कुटुंबांप्रमाणे हे लोक दिसत नाहीत. नाही तर एकेक दिवाणखाना म्हणजे श्रीमंतीचं कसं बटबटीत भडक प्रदर्शन असतं. आणि हा दिवाणखाना? रिकामा! अरे हे काय? इतके दिवस आपण केवळ चित्रातून बघत होतो तोच हा पियानो. असा असतो तर खरा पियानो. जॉर्ज चोरपावलांनी उठला. पियानोपाशी गेला. लांबसडक नाजूक बोटं त्या पियानोच्या स्वरपट्ट्यांवरून फिरवू लागला. तेवढ्यात चाहूल लागली म्हणून तो चटकन दूर सरकला. अहं, मागे नको फिरूस. पुढे हो. वाजव. तुझे हात, तुझी बोटं तुझ्या आवाजाला साथ देणारी आहेत. तू जातिवंत कलाकार आहेस. सौ. मिलहॉलंड मृदू आवाजात म्हणाल्या.
जॉर्जने मिलहॉलंडला क्षणभर निरखलं. श्रीमंत माणसाप्रमाणे दिसत नाहीत या. पुन्हा एक अपेक्षाभंग. त्यांच्या बोलण्यातही कसं मधाळ संगीत आहे. सौ. मिलहॉलंडनी त्याची ध्यानमग्नता तोडली. त्याला हाताला धरून खुर्चीवर बसवलं आणि म्हणाल्या, "आता मी वाजवून दाखवते हं, ऐक. " सौ. मिलहॉलंडची बोटं पियानोच्या स्वरपट्ट्यांवरून फिरू लागली. सूर उमटू लागले. जॉर्जच्या डोळ्यापुढे त्याची छोटी दोस्तमंडळी रिंगण धरू लागली. त्यांच्या आठवणीने मनात खोल कुठेतरी कळ उठली. तो गलबलून गेला. त्या सुरांनी व्यापलेल्या वातावरणात तो स्वतःला हरवून बसला. ओझार्क टेकड्यांच्या कडेकपारीतून त्याला साद येऊ लागली. निओशोच्या यायगरचं बोलणं त्याच्या कानात रुंजी घालू लागलं. सारी भूमी देवाची आहे. नजर उचलून बघ. काहीतरी गमावल्याची, हरवून बसल्याची तीव्र भावना त्याला भोवंडू लागली. कसल्यातरी अनामिक वेदनेने तो दुभंगून गेला. त्याचा गळा दाटून आला. त्याने आपला चेहरा दोन्ही हातांनी झाकून घेतला. तरीही त्याच्या बोटांच्या फटीतून अश्रू बाहेर निसटलेच. दिवाणखाना नि:शब्द झाला. वातावरण विरलं. सौ. मिलहॉलंड त्याच्याजवळ उभ्या राहून त्याची पाठ थोपटत म्हणाल्या, "माफ कर मित्रा, माफ कर. ते, ते इतकं सुंदर होतं की. " त्याला पुढे बोलवेना. आपले ओठ त्याने घट्ट मिटून घेतले. "मला समजलं सगळं. माझ्या आधीच लक्षात यायला हवं होतं. " जॉर्जला उमगलं. तो पुन्हा उघड्या डोळ्यांनी जग बघायला लोकात आलाय. कुठेतरी दिलासा मिळाला. मरगळ गेली. समाधानाची एक उर्मी त्याला उभारी देऊन गेली. त्या संध्याकाळी मिलहॉलंड जोडप्याला जॉर्जने आपली कहाणी सांगितली. हायलंड विद्यापीठातून कसं परत पाठवलं गेलं तेही सांगितलं. कॉलेज शिक्षण घेण्याची आपली इच्छा बोलून दाखविली. पूर्वी कधी तो इतक्या मोकळ्या मनाने कुणाशी बोललाच नव्हता आणि पूर्वी कधी इतक्या सहानुभूतीने लक्षपूर्वक ऐकणारा कुणी भेटलाही नव्हता. कॉलेजच्या बाबतीत जातीने चौकशी करण्याचं आश्वासन त्यांनी जॉर्जला दिलं. पुढच्या खेपेला आपली पेंटिंग्ज आणायचं कबूल करून जॉर्ज निघाला. निरोप देता देता सौ. मिलहॉलंड जॉर्जला म्हणाला, "आपण काहीतरी घडवावं, करावं म्हणून देवाने फुरसत दिली आहे असं मानावं. तू इथे आहेस तोपर्यंत माझ्याकडे संगीत शिकायला येत जा. " "वा, जरूर. आनंदाने. या बदल्यात मी तुमच्या दारात अशी सुंदर बाग तयार करतो. " करार झाला. तो वसंत ऋतू त्याच्या आयुष्यात एका निरामय आनंदाची ठेव ठेवून गेला. हॉटेलच्या चाकरीतून मिळणारी सुट्टी एकही मिनिट वाया न घालवता तो मिलहॉलंडच्या दारात घालवू लागला. खणायचं, झाडं लावायची, आळी तयार करायची, नाहीतर पियानोवर रियाज करायचा, बस्स, कामं ठरून गेली. त्याने करू घातलेली बाग.
बाळसं घेऊ लागली. आकाराला येऊ लागली. बागेत फुलं डोलू लागली. त्याचा हात पियानोवर सराईतपणे फिरू लागला. त्याच्या संगीताला बहर आला. केलेल्या मशागतीला फळ येऊ लागलं. सौ. मिलहॉलंडच्या होऱ्याप्रमाणे तो सारं काही झपाट्याने आत्मसात करत होता. त्याच्या हातचं एक जलतरंगातील चित्र त्या रिकाम्या दिवाणखान्याची शोभा वाढवत होतं. मिलहॉलंडचे परिचित लोक त्या चित्राची प्रशंसा करत. चर्चमध्ये टिपेला आवाज लावणाऱ्या निग्रो पोराचं हे कसब आहे यावर विश्वास ठेवणं त्यांना जड जाई. दर संध्याकाळी तो मिलहॉलंडकडे जाई. दिवसातील उस्तवार तपशीलवार ऐकवी. त्या वेळी सौ. मिलहॉलंड आपल्या दोन्ही मुलांना या आदर्श पाठाचं अवलोकन करण्यासाठी समोर बसवत. त्यांचं सारं बोलणं ऐकून झाल्यावर त्या आपल्या मुलांना विचारत, "त्याच्या निम्म्यानं तरी तुमच्यात उरक आहे का रे?